ए, समोर नाही कोणी. Sir, sir. ए, अरे बाजूना बाजूना. ए, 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 ए.
आज दिनांक 3 डिसेंबर 2025 या दिवशी पोलीस स्टेशन खडक गुन्हा रजिस्टर नंबर 525/25, 522/25 या गुन्ह्याच्या अनुषंगाने शीतल किशनचंद तेजवानी यांना अटक करण्यात आलेली आहे.
सर, तिला कुठला दोष तिच्यावर सिद्ध झाला? अटक करण्याचं कारण काय?
सर, अटक करण्याची नेमकी कारण काय आहे?
अटक करण्याची कारण सांगा.
अटकेच्या कारणाचे ग्राउंड्स ऑफ अरेस्ट त्यांना देण्यात आलेले आहे. मुंढवा या ठिकाणचे सर्वे नंबर 88 43 एकर जागा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असताना, शासनाच्या मालकीचे असताना त्याच्याबद्दलचा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आली आहे.
सर, कोर्टात तरी हजर करणार आहोत.
चौकशीला बोलवलं होतं, त्या दरम्यान तिला अटक केली का? सर, हिंदी बताइए.
त्यांना वेळोवेळी चौकशीकरता बोलवलं होतं आणि पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली.
थांब, थांब. किती वेळा?
दिलेले आहे. त्यांचा तपास चालू आहे.
शीतल तेजवानीची किती वेळा झाली चौकशी?
दिग्विजय पाटलांचं काय? दिग्विजय पाटलांचं काय?
आता तेजवानी यांचा तपास चालू आहे. त्यांच्या तपासात जे जे मुद्दे बाहेर येतील त्या अनुषंगाने पुढील तपास केला जाईल.
दिग्विजय
आज दिनांक 3 डिसेंबर 2025.
दिग्विजय पाटीलची चौकशी कधी होणार? त्याला आपण त्याच्याकडून काही उत्तर आलंय का?
तेजवानी.
सर, बोला.
आज दिनांक 3 दिसंबर 2025 पोलीस स्टेशन खडक गुन्हा रजिस्टर 525/25 इसमें आरोपी शीतल तेजवानी इनको अरेस्ट किया गया है और आगे का तपास चालू है.
ग्राउंड क्या, ग्राउंड क्या?
अरेस्ट.